नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. 2 तारखेला 2 डिसेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत आणि 3 तारखेला मतमोजणी. मात्र बदलापूरकरांना हक्काचा नगरसेवक आणि योग्य नगरसेवक कसा निवडायचा यासाठी आपले बदलापूरच्या माध्यमातून आम्ही मुलाखती ज्या आहेत नगरसेवकांच्या घेत आहोत. याचमध्ये प्रभाग क्रमांक 10 बदलापूर गाव याच परिसरामधून बदलापूरच्या अधिकृत नगरसेवक पदाच्या उमेदवार दक्षता तांबे आज आपल्यासोबत असणार आहेत. दक्षता भावेश तांबे या उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून यंदाच्या वर्षी नगरसेवक पदाच्या निवडणूक लढवणार आहेत. का बदलापूरकरांनी यांना मतदान करायचं, कुठली कामं यांनी केलेली आहेत आणि बदलापूर गावातील कुठल्या समस्या नगरसेविका म्हणून जर दक्षता तांबे निवडून आल्या तर त्या परिपूर्ण करणार आहेत, आज या विषयावरती आपण प्रकाश टाकणार आहोत. तर स्वागत करूया मॅडम, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
तुमची थोडक्यामध्ये आमच्या दर्शकांना जे आहे तुमची कौटुंबिक आणि त्याचबरोबर शैक्षणिक ओळख जाणून घ्यायला आवडेल.
मी सौ दक्षता भावेश तांबे, मी ठाणे जिल्हा अध्यक्ष आहे बालहक्क संरक्षण संघ. मी शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष शहर संघटक आहे बदलापूर आणि मी उपशहर संघटिका आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी. आणि माझं शैक्षणिक हे आहे, मी BSc in hotel and tourism management केलेलं आहे आणि मी एक पेस्ट्री शेफ होते. आणि त्याच्यानंतर एक वेगळी कलाटणी लागली की ज्यावेळी एखाद्यावर अन्याय होतो तर त्या अन्यायात स्वतः आपण जेव्हा उतरतो, म्हणजे आपल्यावर जेव्हा अन्याय होतो, आपल्यासारख्या शिकलेल्या व्यक्तींवर जेव्हा असा अन्याय होऊ शकतो, तर कुठेतरी असं वाटायला लागलं की जे शिकलेले नाही आहेत, ज्यांना या गोष्टीचं माहितीच नाहीये, अशी लोकं काय करत असतील. मग त्यावेळी असं वाटलं की कुठेतरी इथे उतरावं. आणि माझे बाबा स्वतः एअर इंडिया एम्प्लॉईज युनियनचे ऑल इंडिया लेवलचे सेक्रेटरी होते, त्यामुळे लहानपणापासूनच हे सगळं बाळकडू होतं. म्हणजे समाजकारणावर पहिल्यापासून भर होताच की आमच्या घरातच अशा 4-4 वाजेपर्यंत मीटिंग्स चालायच्या. अगदी बाबा म्हणजे रात्री अपरात्री कधीही कोणाच्याही मदतीला धावून जायचे. तर त्यामुळे ते शिकत शिकतच पुढे गेलो. आणि आमच्या घरात जास्त करून पगडा होता तो महाराजांबद्दल सांगितलं जायचं, बाबासाहेबांबद्दल सांगितलं जायचं. तर त्यामुळे शिवाजी महाराज आणि बाबासाहेब महात्मा फुले हे जे थोर महापुरुष होऊन गेले ना, यांच्याबद्दल ज्या ज्या गोष्टी आम्हाला माझे पप्पा शिकवत गेले त्याच्यातून आम्ही घडत गेलो. आणि घडत गेल्यानंतर एवढं स्ट्रॉंग पोझिशनला बोलणं झालं किंवा स्ट्रॉंग पोझिशनला उभं राहणं झालं की एक जो सेल्फ कॉन्फिडन्स असतो आणि दुसऱ्यासाठी लढण्याचा जो कॉन्फिडन्स असतो तो लहानपणापासूनच मिळत गेला.
राजकीय प्रवास कधीपासून आहे म्हणजे आपला?
राजकीय प्रवास तसं मी एक मी कीर्ती कॉलेजला असताना मी BBSचं सुद्धा काम करत होते, पण इथे आल्यानंतर, बदलापुरात आल्यानंतर मी गटप्रमुखपासून सुरुवात केली आणि शिवसेनेचंच गटप्रमुख पद होतं, तिथपासून मी सुरुवात केली आणि गटप्रमुख पदापासून मी माझ्या पदाला न्याय देत देत पुढे आले. आणि प्रत्येक गोष्टीत मी म्हणजे जिथे उभी राहते तिथे मी काहीतरी कामाला सुरुवात करते. मला असं शांत बसणं कधीच आवडत नाही. तर जिथे आपण उभं राहतोय तिथे तिथपासूनच लोकांना काहीतरी काम काहीतरी देणं गरजेचं आहे. तर मी जिथे उभी राहते तिथपासूनच मी कामाला सुरुवात करते.
अर्थात आपण जर बघितलं तर तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून नगरसेवक पदासाठी आपल्याला उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर काय वाटतं, पक्षाने एवढी मोठी जी जबाबदारी दिलेली आहे त्यातून जे आहे आपण निवडून याल का?
प्रथमतः पक्षाने एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली त्याबद्दल मी पक्षाचे खूप खूप आभारी आहे. आमचे किशोरदादा पाटील, आमचे जिल्हा प्रमुख अल्पेशदादा भोईर आणि पक्षातले सर्वच मंडळी यांचे मी प्रचंड आभारी आहे की माझ्यावर एवढी मोठी, म्हणजे मी जे काही कार्य केलं त्या माझ्या कार्याला न्याय दिला त्या लोकांनी आणि न्याय देऊन माझ्यावर ही मोठी जबाबदारी टाकली. इव्हन उद्धव साहेबांनी सुद्धा म्हणजे स्वतः की ही खूप प्रतिष्ठेची सीट आहे अशा भाषेत जेव्हा बोललं जातं तेव्हा कुठेतरी खरंच मान उंचावली जाते आणि आपण केलेल्या कामाची पोचपावती तेव्हा मिळते की वरिष्ठ एवढी आपली दखल घेत आहेत.
आता आपण बघतोय की अनेक उमेदवार जे आहेत एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये जाताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण या आधी कधी असा काही विचार केला आहे का की आपण एकनिष्ठ आहात पक्षासोबत?
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत कायम एकनिष्ठ आहोत, राहू आणि सदैव असू. ज्यावेळी पक्ष फुटाफुटीची वेळ आली त्यावेळी बदलापुरातून अशी परिस्थिती होती की 9 जुलैला मातोश्रीवर आणि सेनाभवनवर जाणारे मी, माझे मिस्टर आम्ही होतो. तर त्यामुळे म्हणजे माझ्या घरातली सगळी मंडळी उद्धव साहेबांच्या खूप जवळ आहे. माझं बॉर्न करी रोडचा आहे, लालबाग परळ, तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराने, उद्धव साहेबांच्या विचाराने आम्ही प्रेरित झालेली मंडळी आहोत. तर त्यामुळे उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांचं जे समाजकारण आणि राजकारण आहे ते सगळ्यांना घेऊन चालणार आहे, प्रत्येक समाजाला घेऊन चालणार आहे. तर त्यामुळे उद्धव साहेबांची प्रत्येक स्थिती ही आम्ही खूप जवळून पाहिलेली आहे. त्यामुळे कायम सदैव आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी एकनिष्ठच असू.
नक्कीच. काही महत्वाचे जे प्रश्न जे जनतेमधून आलेले आहेत ते आपण आता करणार आहोत. बदलापूर गाव म्हटलं तर बदलापूरचा एक सर्वात महत्वपूर्ण भाग आहे आणि याच परिसरामध्ये स्वतः सत्ताधारी पक्ष देखील बघायला मिळतात आपल्याला, आमदार सुद्धा आहेत, आपण जास्त लांब न जाता. तरी सुद्धा याच प्रभागाचा विकास जर आपण बघितला तर खूप काही समस्या इथे आहेत. आपण सर्वप्रथम काय समस्या आहेत ते थोडक्यामध्ये सांगा.
प्रथम पहिली समस्या होती इथे पाण्याच्या टाकीची. 2 पाण्याच्या टाक्या होत्या बदलापूर हायस्कूलच्या समोर. एक टाकी पूर्णपणे मोडकळीस आली होती.
त्या टाकीचा आपण फॉलोअप 9 जानेवारी 2023 पासून घेतलं. ते ऑगस्ट 2023 मध्ये आपल्या नावाचं पत्र आलं की दक्षता तांबे यांच्या फॉलोअपने आपण पाण्याच्या टाकीचा टेंडर काढून टाकीच्या कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे बदलापूर गावाची पहिली जी लोकसंख्या होती त्याच्यापेक्षा आता कितीतरी दुपटीने लोकसंख्या वाढलेली आहे. त्यामुळे ती एकच पाण्याच्या टाकीवर सगळ्या गोष्टी पूर्णपणे भागत नव्हत्या. तर त्या टाकीचं काम करणं खरंच खूप गरजेचं होतं. तर त्या टाकीचा फॉलोअप घेऊन ते काम आपण पूर्ण केलं. त्यामुळे पाण्याची समस्या कुठेतरी कमी झाली. त्याच्यानंतर ज्या प्रपोज लाईन होत्या, म्हणजे इथे मॅपल सिटी बिल्डिंग आहे, त्यांना 48 कनेक्शन दिले गेले. ते देणं खरंच गरजेचं होतं, कारण का बिल्डिंग खूप मोठी आहे ती, तर तिथे कनेक्शन दिले गेले. त्याच्यानंतर ह्या ज्या पुढच्या बिल्डिंगला प्रेशर येणं खूप कमी झालं होतं. तर ही लाईन जी देगावकर साहेब होते तेव्हा देगावकर साहेबांशी हे करून आपण ती लाईन पूर्ण म्हणजे प्राईम बालाजी हाईट्सपासून ते पुढपर्यंत ती एक लाईन करून घेतली. ज्यावेळी पाण्याच्या टाकीचं काम केलं होतं त्याचवेळी <clears throat> पलीकडून एक प्रपोज लाईनचं काम केलं होतं. म्हणजे ह्या साईडच्या आणि त्या साईडच्या दोन्ही साईडला बिल्डिंगची सोय आहे, तर या बिल्डिंगवर आणि त्या बिल्डिंगवर प्रेशर पडू नये त्यासाठी आपण त्या साईडने सुद्धा पाण्याची लाईन टाकून घेतली होती. तर त्याचंही आपल्याला पत्र आलेलं आहे वॉटर सप्लायरकडून. अशा प्रकारे पुन्हा स्पीड ब्रेकरच्या समस्या होत्या. स्पीड ब्रेकर असणं अत्यंत गरजेचं होतं, कारण का ह्या रस्त्यावर आधी रस्ता नव्हता तेव्हा तिथे काही गरज नव्हती, पण जेव्हा रस्ता झाला त्यावेळी सुसाट सगळ्या गाड्या सुटतात आणि एका 9 वर्षाच्या मुलीचं अगदी चौकात ऍक्सिडेंट झालं. तो रॉड तिच्या पायात बघून मला एवढं हे झालं की नाही की इथे आपण स्पीड ब्रेकरचं काम पहिलं करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे इथे बदलापूर गावात स्पीड ब्रेकर
तुमच्या व्यतिरिक्त बाकीचे जे पक्ष आहेत त्यांचे कोणी उमेदवार या ठिकाणी पुढे आले नाही का हे कामं करण्यासाठी?
आता जो तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ते कोणत्या अँगलने बघतायत, पण आपण ज्या अँगलने बघतोय की लोकांना इथे जी गरज आहे, ज्या सुविधा आहेत, आज जर का लोक प्रॉपर्टी टॅक्स भरतायत तर त्यांना त्या सोयी सुविधा देणं आपल्याला गरजेचंच आहे. आणि आपण जर का एखादं ध्येय हातात घेतलंय तर ते पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यावेळी इलेक्शनची वाट बघत बसणं गरजेचं नाहीये की इलेक्शन येईल आणि मी इलेक्शनमध्ये काम करीन, हे चुकीचं आहे. मी लॉंग लाईफ काम करणारी व्यक्ती आहे.
ही सर्व कामं जी आहेत ती इलेक्शनच्या अगोदरच केलेली आहेत ना?
ही सगळं कामं मी जेव्हा गटप्रमुख पद घेतलेलं आहे तेव्हापासून शाखा प्रमुखचं पद होतं, त्याच्यानंतर शहर प्रमुखचं पद आलेलं आहे. मी प्रत्येक गोष्टीत हे बघत राहिली नाही की इलेक्शन येईल आणि मी इलेक्शनच्या वेळी कामं करीन. मी हे बघत गेली की माझ्या माणसांना, माझ्या बदलापूर गावाला काय मी देऊ शकते, कारण का मी एक समाजाचं देणं लागते. मी जर का ह्या समाजात वाढले, शिकले तर मी समाजाचा एक घटक आहे, मला देणं आहे समाजाला काहीतरी. तर मी इलेक्शनची वाट न बघता मी त्या समाजाला प्रत्येक वेळी वेळोवेळी माझ्या लोकांच्या जेव्हा जेव्हा तक्रारी यायच्या, इव्हन मोहल्ल्यातून जो जिथे न्यू एरा हायस्कूल आहे तिथे 8 वर्ष झाली तिथे रस्ता अगदी म्हणजे त्या लोकांना अक्षरशः चिखलातून चालावं लागायचं. त्यांचं निवेदन माझ्याकडे जून महिन्यात आलं. जून महिन्यात निवेदन आल्यानंतर मी पहिल्यांदा पालिका आरोग्य अधिकारी शिरवटकर मॅडम त्यांना इथे आणलं, त्यांना अक्षरशः चिखलातून फिरवलं आणि त्याही बिचाऱ्या आल्या आणि चिखलातून त्याही फिरल्या. अक्षरशः एवढी दयनीय अवस्था होती की 8-8 वर्ष लोक तिथे राहत आहेत, कचऱ्याची गाडीही येत नव्हती तिथे. आणि रस्त्यातून चालताना एवढं त्यांना त्रासदायक होत होतं की अक्षरशः म्हणजे लोक अक्षरशः बोलायचे की आम्ही इथे फ्लॅट घेऊन पस्तावलो. मुद्दा असा आहे की त्याच्यानंतर मी सीओंना बोलवलं. सीओ आल्यानंतर सीओंनी सुद्धा पाहणी केली, त्या रस्त्याचं आपण काम करून घेतलं. 2 करोडचा निधी त्या रस्त्याला मंजूर झाला, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्याच्यानंतर आपण बालहक्क आयोगातर्फे सुद्धा त्या रस्त्यावर म्हणजे तिथे स्कूल असल्यामुळे आयोगातर्फे सुद्धा कारवाई लावली होती. कारण का कसं असतं, कोणतंही चांगलं काम होताना अडथळे भरपूर लोकांचे असतात, तर ते अडथळे येऊ नये म्हणून मी आयोगातर्फे सुद्धा पालिकेला विचारणा केली होती आयोगाने की कुठपर्यंत काय आहे काय आहे, सगळ्या गोष्टी त्याचे मेल आहेत माझ्याकडे. पण असं होतं कुठेतरी काम आपण करून जातो, सगळ्या गोष्टी होतात, जो काम करतोय मनापासून काम करतोय ते लोकांना माहिती असतं. पण काय होतं, नारळ कोणीतरी दुसरेच फोडून जातात.
क्रेडिट दुसरे
हा, तर ते घेऊ दे, क्रेडिट घेतल्याने काही बिघडत नाही, ठीक आहे. त्या निमित्ताने ते लोक त्या प्रभागात तरी आले, कारण का तुमचा प्रभाग होता तर त्या प्रभागात लक्ष देणं तितकंच गरजेचं होतं. पण ठीक आहे, ऍटलीस्ट नारळ फोडण्या निमित्त तरी तुम्हाला जाणीव झाली की ह्या प्रभागात काहीतरी करणं गरजेचं होतं, जे तांबेताई करून गेली. तांबेताईने केलं हे सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि त्यानुसार तांबेताईंकडे नेहमी पुरावे असतात की पेपर वर्क असतं माझं, माझ्या पेपर वर्कवर सगळं डिटेल असतं, डेट सहित असतं आणि जे अधिकारी आहेत त्यांच्या सही सहित असतं, मेलवर सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे ज्यांना क्रेडिट घ्यायचं ते घेऊन गेले, पण ठीक आहे, लोकांना माहिती आहे की ताईंनी काय केलं.
बरोबर. आता आपण जर बघत असाल तर प्रभाग क्रमांक 10 मधून बदलापूर गावामधून आपल्या विरोधीमधून जर आपण बघत असाल तर विरोधी पक्ष भाजपा असू द्या, शिवसेना असू द्या, यांनी उमेदवार जाहीर केलेले आहेत त्यांचे. आणि अकीब कोहारी असू द्या, नाहीतर त्याचबरोबर शैलेश पडवाल असू द्या, हे तुमचे विरोधी म्हणून या ठिकाणी आता आहेत. कसं बघताय त्यांच्याकडे, आव्हान म्हणून बघतायत की कसं?
मी आहे ना मुळात मी माझ्या कामांना महत्व देते की मी काय करते. आधी मी माझ्यापासून सुरुवात करते की मी जर का काम केलेलं आहे, मी जर का लोकांना काहीतरी दिलेलं आहे तर ती लोक आपोआप माझ्यासोबत येणारच आहेत. तर त्याच्यासाठी मला कुठे काहीच करायची गरज नाही, कारण का मी लोकांना माझा पूर्ण वेळ दिलेला आहे. अक्षरशः रात्रीचे 12:30 ते 3:30 सुद्धा मी पोलीस स्टेशनला सुद्धा मी बसलेली आहे अक्षरशः आणि माझ्याबरोबर माझे मिस्टरही, म्हणजे अक्षरशः माझं पूर्ण फॅमिली लाईफ साईडला ठेवून मी लोकांसाठी जर का काम करते तर लोक माझ्याकडे येणारच आहेत. आणि मी असं कधीच कोणाकडे विरोधी पक्ष वगैरे असं मी बघत नाही. माझा एकच हेतू असतो की तुम्हाला जर का काही साध्य करायचं आहे तर तुम्ही कामं करा, तुमचं काम बोललं पाहिजे.
दोन्ही जर पक्ष आपण बघत असाल तर बलाढ्य पक्ष बघायला मिळत आहेत आणि यंदाच्या वर्षीची निवडणूक ही पैशाची निवडणूक आहे असं देखील बोलले जात आहे, तर त्याच्यावरती काय करणार?
आता सत्ता विरुद्ध सत्य अशा ही जी सिच्युएशन आहे, सत्ता विरुद्ध सत्य हा प्रकार आहे. तर आता आपल्याला ह्याच्यात कळेल की पैसा जिंकेल की सत्य जिंकेल. तर मला असं म्हणजे जेवढा लोकांचा कल मला मिळाला तर लोक खूप कंटाळलेली आहेत. लोक आज माझं आणि माझं लोकांनाही आव्हान आहे की आज तुम्हाला 5 दिले जातील, 10 दिले जातील, तर तुम्ही 5 आणि 10च्या मध्ये तुम्ही अडकून राहू नका. कारण का 5 आणि 10 हे तुमचं पुढचं 5 वर्षाचं फ्युचर नाही ठरवणार आहेत. पण ज्याच्याकडून जो तुम्हाला पैसे नाही देणार तो तुमच्याकडे प्रभागात 5 वर्ष तुमची कामं करायला उपस्थित राहणार आहे. कारण का तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा त्याला येणं भाग आहे. पण ज्यावेळी तुम्ही पैशाने विकले जाल ना त्यावेळी तो बोलेल, बाबा तुझं मतच तू मला विकलेस तर मी तुझं काम का करू आणि कशाला करू.
प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे? कारण आता शक्ती प्रदर्शन करत अनेक जे पक्ष आहेत, सत्ताधारी पक्ष आहे, शिवसेना पक्ष आहे, त्यांनी फॉर्म देखील भरले नगराध्यक्ष पदाचे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत काही नगरसेवक पदाचे उमेदवार सुद्धा होते. आपल्या माध्यमातून आम्ही बघितलं कुठलाही नगराध्यक्ष जो आहे उबाठाचा त्यांनी देखील शक्ती प्रदर्शन करत फॉर्म भरलेला नाही, अगदी साध्या पद्धतीने केलेला आहे. तर आपण कशा पद्धतीने प्रचार करत आहात?
मुळात माझा मुद्दा असा आहे की आपण जेव्हा प्रचार करतोय ना तर आपण प्रचार करत असताना इतरही मंडळी आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आज जेव्हा आपण एखादी मोठी रॅली काढतो त्यावेळी प्रचंड ट्रॅफिक जमा होतं आणि हे जे आहे हे आपण फक्त फॉर्म भरायला गेलेलो होतो, त्यामुळे आमच्या पक्षाने कोणत्याही प्रकारचं म्हणजे रॅली काढणं किंवा काय काढणं, कारण का तिथे नगरपालिकेवर ऑलरेडी प्रचंड लोड आहे, निवडणूक आयुक्तांवर प्रचंड लोड आहे आणि त्याच्यात आपण त्यांना सहकार्य करणं हे तितकंच महत्वाचं आहे. पालिकेत अक्षरशः 2 माणसांशिवाय कोणालाही आत घेत नव्हते, मग आपण एवढी प्रचंड मंडळी घेऊन जाऊन त्यांना तात्काळात ठेवणं आणि तिथे उगीचच नाहक गर्दी करून टाकणं किंवा ट्रॅफिकची समस्या उद्भवणं, तर ह्या गोष्टी कितपत योग्य होत्या. निवडून आल्यानंतर ज्या गोष्टी होणार आहेत त्या होणारच आहेत. निवडून आल्यानंतर रॅली काढणं म्हणा, गुलाल उधळणं म्हणा, या गोष्टी होणारच आहेत. पण आपण जस्ट फॉर्म भरायला जातोय तर फॉर्म भरायला जाताना मला नाही वाटत की कुठेतरी एवढं शक्ती प्रदर्शन करण्याची गरज आहे.
सोशल मीडियावरती असं देखील बोललं जातंय की आपला जो मीम्स आपण ज्या बनवत आहात, जसे की व्हिडिओज वगैरे आपले येत आहेत किंवा काही पोस्टर्स येत आहेत, त्याच्यामध्ये फक्त एकच उल्लेख जास्तपणे केला जातोय, तो म्हणजे चिमुकल्यांचं प्रकरण, ज्या लहान मुलींचं प्रकरण होतं की मी त्याच्यामध्ये होती आणि मी त्या मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे मला मतदान करा असं. तर कुठेतरी दिशाभूल केली जाते जनतेची या ठिकाणी, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
मुद्दा असा आहे की चिमुकल्यांच्या प्रकरणात ज्यावेळी आंदोलन झालं, आंदोलनामध्ये सर्वच महिला होत्या आणि ते मी क्रेडिट देते सगळ्या महिलांना की सगळ्या महिलांनी मिळून ते आंदोलन केलेलं होतं. आणि मुद्दा राहिला माझा, ज्यावेळी मी 17 ऑगस्टला सेंट्रल हॉस्पिटलला पोहोचले, प्रकरण अगदी गंभीर होतं की ते प्रकरण पूर्णपणे दाबण्याचा प्रयत्न केला गेला होता. कारण का रात्री 2:30 ते 4:30 पर्यंत शुभदा शितोळे मॅडम त्या मुलींसोबत होत्या.
मग जर का FIR झाला आहे तर FIR झाल्यानंतर 24 आवर्समध्ये मेडिकल होणं तितकंच गरजेचं होतं. मग ते मेडिकल करण्यासाठी जर का सिनियर PSI सोबत आहेत, मग सिनियर PSI असताना त्या ऑथॉरिटी वापरणं तितकंच गरजेचं होतं आणि त्याच्यात तो त्या मुलींना ऍडमिट करणं गरजेचं होतं. पण ते ऍडमिशन्स पेपरच मिळत नव्हते. ज्यावेळी मी 17 तारीखला तिथे पोहोचले, मला जेव्हा फोन आला की ताई तुम्हाला इथे पोहोचावं लागेल कारण का इथे प्रकरण खूप गंभीर झालेलं आहे. ज्यावेळी मी तिथे पोहोचले, 2 तास आमच्या लेडीज कॉन्स्टेबल राठोड मॅडम ईस्टच्या अक्षरशः 2 तास त्या वरून खाली खालून वरती करत होत्या. त्यांना बिलकुल कोऑपरेट केलं जात नव्हतं आरोग्य प्रशासनाकडून. त्याच्यानंतर आपण त्याच्यात सुरेंद्र कुल्लूर म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी बिलकुल कोऑपरेट केलं नव्हतं तिथे. अक्षरशः नंतर त्यांना मी नंतर सांगितलं की मॅडमना की मॅडम आता तुम्ही थांबा, आपण आयोगातर्फे यंत्रणा हलवूया. ज्यावेळी आयोगातर्फे बालहक्क आयोगातर्फे यंत्रणा हलल्या त्यावेळी सगळ्या गोष्टी साध्य झाल्या. अक्षरशः मी स्वतः आणि लेडीज कॉन्स्टेबल आम्ही दोघींनी मिळून वेस्ट डस्टबिनमधून ते पेपर्स मुलींचे बाहेर काढलेले आहेत. आणि मुद्दा असा आहे की त्यांना सांगितलं की तुम्ही एका दिवसातच 2 तास बसून गायनेककडे 2 तास बसून ते रिपोर्ट जे जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत. जे जे सत्य परिस्थिती होती ती त्या रिपोर्टमध्ये सत्य परिस्थिती टाकण्यात आली आणि त्याच्यानंतर जाऊन तो पॉस्को सिद्ध झाला. कारण का नुसता पॉस्को लागणं हे अपेक्षित नव्हतं, पॉस्को सिद्ध होणं अपेक्षित होतं. तर ते सिद्ध होण्याचं काम ते आपण केलं होतं.
अर्थात म्हणजे तुम्ही जे काम केलेलं आहे त्याच्याचमुळे जे आहे बदलापूरकर कदाचित होऊ शकतं की यावेळेस मतदान तुमच्या साईडने जास्त करतील.
आणि कोणत्याही स्टंटबाजीसाठी किंवा काही त्याच्यासाठी आपण केलं नव्हतं.
महत्वाचा मुद्दा.
माझ्याही 2 मुली होत्या, कारण का मी तेव्हा कुठेच माझ्या न्यूज घेतल्या नाहीत किंवा माझं काही बॅनर्स लावले नाहीत किंवा काही बॅनरबाजी केली नाही, काही नाही. मला ते फक्त की एखाद्या चिमुकल्यावर अन्याय होतोय. आज माझ्याही 2 मुली आहेत, मी स्वतः बालहक्क संघात काम करते, तर कुठेतरी बालकांना न्याय मिळवून देणं हे खरंच गरजेचं होतं. आणि त्यावेळी म्हणून मला त्या मुलींना कुठेही डिस्क्लोज करायचं नव्हतं किंवा मुलींची नावं कुठेही पुढे आणायची नव्हती किंवा त्यांच्या फॅमिलीला कुठेही पुढे आणायचं नव्हतं. त्यामुळे मलाही स्वतःला पुढे येणं ते चुकीचं वाटत होतं, कारण का मी कोणत्याही श्रेयवादासाठी किंवा श्रेयासाठी ते काम केलेलं नव्हतं. मला एक न्याय द्यायचा होता त्या मुलींना.
अनेक लोक जे आहेत त्याच गोष्टीला घेऊन यंदाच्या वेळेस मतं मागण्यासाठी पुढे येत आहेत, आपण बघितलं असेल.
मला असा मुद्दा आहे की तुम्ही जे काम करताना त्या कामाची पोचपावती प्रत्येकाकडे असते. आज
वारंवार तेच गोष्टी सांगून
तर आपण वारंवार सांगणं मला तरी उचित वाटत नाही. माझ्याबद्दलच्या ज्या काही मी कामं केलेली आहेत त्याची पोचपावती मला लोकांकडून मिळणं गरजेचं आहे आणि ती नेहमी सतत मला मिळत असते. तर हेच माझं मी समजते की माझ्या कामाचं श्रेय, मी जे काही कामं करते त्याच्यात मी कधीच कोणत्याच गोष्टीची फी आकारत नाही. मी कधीच कोणत्या गोष्टीची म्हणजे अक्षरशः माझा स्वतःचा खर्च करून, माझे स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून मी लोकांना घेऊन जाते. तर त्यामुळे मला असं वाटतं की माझी पोचपावती ही मला लोकांनी दिली जाते, त्यामुळे मी लोकांवर डिपेंड राहील.
काय वाटतं, जर बदलापूरकरांनी संधी दिली तर बदलापूर गावामधील जी समस्या आहे, सर्वात महत्वाची एक तलावाची देखील समस्या आहे, त्याच्यावरती काही आपण
तलावाच्या समस्येवर सुद्धा आपला पाठपुरावा चालू आहे. आता मी रिसेंटली एक मुद्दा घेतला आहे कुत्र्यांचा, कारण का बदलापूरमध्ये प्रचंड कुत्रे झाले आहेत. तर त्या कुत्र्यांमध्ये असंही दिसतंय की श्वानप्रेमी सुद्धा आहेत. आता कुत्राही एक जीव आहे, तर श्वानप्रेमींचं असं म्हणणं आहे की आम्हाला त्यांना खायला घालायचं आहे. तर त्याच्यासाठी जसे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत त्यानुसार आपण ह्यांच्याकडे आपले सीओ साहेबांशी सुद्धा त्या दिवशी बोलणं केलं. आता इलेक्शन झाल्यानंतर तो मुद्दा आपण हे पुढे फॉलोअपला घेणारच आहोत. तर सीओ साहेबांशी सुद्धा बोलणं केलं की साहेब, आपण फिडिंग सेंटर आकारूया, ज्या फिडिंग सेंटरमध्ये जे श्वानप्रेमी आहेत ते तिथेच खायला घालतील आणि ते सगळे कुत्रे तिथेच येतील, अन्यथा ते इतर कोणाच्या मागे लागणार नाहीत. कारण का काय होतं, कुठेही रस्त्यावर खायला घातल्यामुळे ना ते कुत्रे मागे लागतात, लोकांच्या मागे लागतात. तर ते फिडिंग सेंटरचा सुद्धा आपण मुद्दा घेतलेला आहे.
अर्थात श्वान प्रेमींसाठी एक महत्वाचं पाऊल जे आहे दक्षता तांबे मॅडम उचलणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही यंदाच्या वेळेस कोणाला मतदान करणार आहात? आम्हाला न घाबरता तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून सांगू शकता. मॅडम, जर संधी मिळाली तर अजून काय काय कामं जी आहेत बदलापूर गावात जी रखडलेली आहेत असं वाटतंय ती करणार आहात?
संधी मिळाली तर प्रचंड कामं करू, कारण का पॉवर नसताना आपण एवढी कामं केलेली आहेत, तर पॉवर आली तर अजून जोराने आणि अजून मजबूतीने कामं करू. त्यामुळे लोकांना माझी एक विनंती आहे, माझी मायबाप जनता आहे तर एक विनंती आहे, मी प्रभाग क्रमांक 10 मधून उभी आहे, मशाल या चिन्हावरून मी लढणार आहे. तर जास्तीत जास्त मतदारांनी मला मतदान करावं आणि आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत प्रियाताई गवळी, या मशालवर लढणार आहेत, तर त्यांनाही जास्तीत जास्त मतदान व्हावं ही इच्छा आहे. कारण का आम्ही प्रचंड प्रमाणात कामं केलेली आहेत आणि लोकांसाठी झटणारी लोकं आहोत. तर त्यामुळे इथे जर का
कसं आहे बॅकग्राऊंड कसं आहे तुमचं? गाडी किती आहे तुमच्याकडे? फोर व्हीलर्स किती आहेत? बंगलो आहे, काय आहे, कसं आहे?
माझ्याकडे अर्टिगा आहे एक 4 व्हीलर, माझ्याकडे एक 2 व्हीलर आहे, माझं एक 1 BHK flat आहे. म्हणजे आम्ही माझ्या मिस्टरांनी आणि मी स्वबळावर कमावलेलं. बाकी आमचं गावी प्रचंड आहे पण ते सासू सासऱ्यांचं आहे, तर त्याच्यात आम्ही कधीच हस्तक्षेप करणार नाही, कारण का सासू सासरे हे म्हणजे त्यांच्याच नावावर सगळं काही आहे आणि एक आई वडील म्हणजे आपल्यासाठी एक दैवत असतं आणि ते आम्ही त्यांना स्वतःहून सांगितलेलं आहे की ते तुमच्याच नावावर ठेवायचं, तुम्हाला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा त्या गोष्टी करायच्या.
पण असं बोलले जातं की जर कोणीही परीक्षा पास केली नगरसेवकाची तर 5 वर्ष स्वतःची घरं जी आहे ती भरली जाणार आहेत. लॉटरी एकंदरीत याकडे बघितलं जात आहे, लॉटरी सिस्टीम म्हणून बघितलं जात आहे. मग आता तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातून आहात तर तुम्ही पहिले स्वतः जे आहेत सक्षम होणार आहात, बंगलो घेणार आहात, 2-2 3-3 AC गाडी घेणार आहात की नागरिकांसाठी काम करणार आहात?
मी एक बोलू का, मी पाऊलच यासाठी उचललंय, ना खाएंगे ना खाने देंगे, यासाठी पाऊल उचललेलं आहे. तर हे मी नक्की पूर्ण करीन. जे मी पाऊल उचलले, ना खाएंगे ना खाने देंगे, तर हे मी पूर्णपणे मी माझ्या लोकांसाठी जेवढं काम करता येईल तेवढं मी काम करण्याचा प्रयत्न करीन. कारण का आज माझी माणसं प्रॉपर्टी टॅक्स भरतायत, त्या प्रॉपर्टी टॅक्स भरत असताना तो जो टॅक्स आहे त्याच्यावर पूर्णपणे अधिकार हे आता लोकांचा आहे.
तर त्यांना रस्त्यांची सोयी करून देणं, त्यांना झाडांच्या सोयी करून देणं, त्यांना पाण्याची सुविधा प्रोव्हाइड करून देणं, त्यांना हॉस्पिटलची सुविधा प्रोव्हाइड करून देणं हे माझं कर्तव्य आहे. तर मी त्या प्रत्येक गोष्टीत नेहमी तत्पर राहीन. आणि आत्ताच एक सांगते की रायगड हॉस्पिटलशी आपण मर्ज केलेला आहे, 1-1.5 महिना झाला, तिथे सगळ्या सुविधा आपण मोफत केलेल्या आहेत. तर तेही म्हणजे हॉस्पिटल प्रशासनाची इथे भरपूर हे आहे, तारंबळ आहे, तर त्यासाठी लोकांना सुखसुविधा मिळाव्यात, काहीतरी मोफत मिळावं यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केलेले आहेत.
तर बदलापूरकरांनो, तुम्ही सुज्ञ आहात. 2 डिसेंबरला नक्की कुठल्या चेहऱ्याला मतदान करायचं हे तुम्हाला चांगलंच माहिती असेल. बलाढ्य पक्षांना मतदान करायचं की सर्वसामान्य जनतेतील चेहऱ्याला मतदान करायचं ही ठरवण्याची जबाबदारी तुमची आहे आणि त्याचसाठी आजची आपण ही मुलाखत घेतली होती. तर तुम्ही नक्कीच ठरवा की कोणाला मतदान करणार आहात आणि ठरवलं असेल तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.